सावरगाव येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयमध्ये शिवरात्री निमित्तानं ध्वजारोहण संपन्न झालं. महाशिवरात्रीच्या निमित्तानं सर्व बहनजी आणि महात्म्यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण संपन्न झालं. या प्रसंगी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय जुन्नर सेवा केंद्राच्या संचालिका वंदना बहनजी, सहसंचालिका रोशनी बहनजी, रामेश्वर भाईजी तसेच सावरगाव ग्रामपंचायतचे सदस्य नितीनदादा बाळसराफ, उमेश जाधव, प्रगतशील शेतकरी चंद्रकांत बाळसराफ, सुरेश हिंगे, विलास थोरात, इतर ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमातून सर्वांना शिवसंदेश देण्यात आला. येणाऱ्या शिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी शिवरात्रीचं महत्त्व, आध्यात्मिक ज्ञान, आत्मिक उन्नतीचं ज्ञान, परमात्म्याची खरी ओळख, आत्मिक गुणांच्या आधारे आपले दैनंदिन जीवन सुख, शांती, आनंदमय होण्यासाठी सर्वांना याबद्दल ज्ञान दिलं. सर्वांनी योगाभ्यास सुद्धा केलाय.
आपण सर्वजण आज महाशिवरात्रीचं जे पावन पर्व येणार आहे त्याच्या निमित्ताने आपण आज सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर जसं आपण पाहतो की प्रत्येक आपल्या प्रत्येक सणाच्या पाठीमागे काही ना काही आध्यात्मिक रहस्य आहे, तसंच शिवरात्रीचा हा जो महान पर्व आहे त्या त्याच्या पाठीमागे पण काही आध्यात्मिक रहस्य आहे. जसं आपण शिवरात्रीला जागरण करतो, आपण उपवास करत असतो, शिवरात्रीला आपण शिवमंदिरामध्ये जातो, मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण त्या शिवपिंडीवरती फुलं वाहतो, त्यामध्ये विशेष करून धोत्र्याचं फूल किंवा काटेकोरंटीची अशी विषारी फुलं वाहिली जातात. मग ती विषारी फुलं का वाहिली जातात किंवा त्यामागे काय आध्यात्मिक रहस्य आहे? तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं की आपण शिवरात्रीला उपवास करतो. तर उपवास याचा अर्थ होतो की उप आणि वास, म्हणजे उप म्हणजे वरती, वास म्हणजे निवास करणे. तर आपल्याला वरती मनबुद्धीने परमात्मा हा वरती राहणारा आहे आणि त्याच्या जवळ आपल्याला मनबुद्धीने राहायचं आहे, हा उपवासाचा खरा अर्थ आहे. मग आपल्याला केवळ एक दिवस उपवास न करता आपल्याला रोज हा उपवास करायचा आहे, मनबुद्धीने आपल्याला ईश्वराला आठवण करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण शिवरात्रीला करतो जागरण. मग आपल्याला फक्त केवळ रात्री जागरण न करता आपल्याला स्वतःची ही आत्मज्योत जागृत करायची आहे आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की मी एक चैतन्य शक्ती आहे जी या शरीराला चालवणारी एक शक्ती आहे, ही आत्मज्योत आपल्याला जागृत करायची आहे. आणि तिसरी गोष्ट की आपण शिवरात्रीला शिवमंदिरामध्ये त्या शिवाच्या पिंडीवरती आपण जे विषारी फुलं वाहतो त्यामागे अर्थ हा आहे की परमात्म्याने येऊन आपल्याला सांगितलेलं आहे की तुमच्यामध्ये जे विकाररूपी विष आहे, अवगुण आहेत, दुर्गुण आहेत, ज्या कमी कमजोरी आहेत, ते विकाररूपी विष तुम्ही मला द्या, परंतु आपण मात्र ते विकाररूपी विष स्वतः जवळ ठेवलेलं आहे आणि ईश्वराला आपण विषारी फुलं वाहिलेली आहे. तर आज या शिवरात्रीच्या महान पर्वावरती आपण सर्वजण एक संकल्प करूयात की मी सदैव मनबुद्धीने ईश्वराच्या आठवणीमध्ये राहील आणि माझ्यामध्ये जे अवगुण आहेत, दुर्गुण आहेत ते मी ईश्वराला अर्पण करेल. ओम शांती.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.